बांगलादेशाचे नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद यांच्या नेतृत्वात अंतरिम सरकार स्थापन होणार आहे. बांगलादेशची संसद राष्ट्रपतींनी काल बरखास्त केली. संसद बरखास्त केल्यामुळे निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. नोबेल पुरस्कार मोहम्मद युनूस यांनी अंतरिम सरकारचं नेतृत्व करावं अशी मागणी सध्या बांगलादेशातील आंदोलक विद्यार्थ्यांची आहे. मोहम्मद युनूस नेमके कोण आहेत आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मोहम्मद युनूस बांगलादेशातले नामवंत समाजसेवक, बँकर आणि अर्थतज्ञ आहेत. नोबेल पुरस्काराने ते सन्मानित आहेत. बांगलादेशात ग्रामीण भागात बँकांची स्थापना त्यांनी केली आहे. ग्रामीण जनतेला बँक साक्षर करणं, ग्रामीण जनतेच्या जगण्याचा स्तर उंचावण्यासाठी नोबेल पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. मोहम्मद युनूस यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आलेले आहेत. मोहम्मद युनूस यांच्यावरची कायदेशीर कारवाई थांबवावी, नोबेल पुरस्कार विजेत्यांची ही विनंती आहे. sheikh hasina यांचे आणि मोहम्मद युनूस यांचे संबंध चांगले नव्हते.